काय सांग.
खरं सांग.
काय?
तिचं नाव सांगितलं मी.
काय आहे नाव?
मला सगळ्यांची नाव येतात, मला सगळ्यांची नाव येतात.
मला पण
तुला येतात?
तिला नाही येत, तिला नाही येत.
काय मग?
तिला नाही काय येत.
शुंबा.
माझं नाव शुंबा नाहीच आहे.
काय आहे?
ओळख.
जगदंबा.
<laughs> ते तर तुझं नाव आहे ना.
शुंबा आहे तुझं नाव.
आणि हिचं काय आहे?
शुंबा.
हिचं ग.
माझं काय नाव आहे?
हम्म?
देवी.
आणि तुझं?
हा.
तुझं?
काय?
तुझं?
हा.
तुझं?
माझं
आणि
देवी.
तू देवी नाहीये, तू जगदंब आहे.
बाल बाल.
तू बाल नाहीये, तू जग काय?
बाल.
कसं?
बाल.
कसं कसं?
बाल माझं नाव.
तुझं नाव बाल नाहीये.
काय झालं?
बर बर, तू बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे.
तू कुठे फसवती?
<laughs>
का गप्प होते?
कापून देईल.
तिला मारू?
आ, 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 आ. अजून अजून बोलते. आ, बास की, बास की.
हात तेरा लाल नहीं हो ना, मारती रे.
आ. तू बाळ आहे ना पण? तू बाळ आहे ना पण?
अशी धरते ना.
पण मी तर तुझी फ्रेंड आहे ना. आ.
जोरात मार.
ऐको.
आता पाठीच घेते, थांब. पाठीने मारू?
हो.
आ, मी पण मम्माला सांगणार आहे माझ्या. आ, आ. किती नालायक आहे.
चेंज करते.
Bye bye. मीच मारते थांब.
आयो. माझ्याकडे प्रूफ आहे मॅडम, प्रूफ आहे माझ्याकडे, प्रूफ आहे. आता मी सगळ्यांना सांगणार आहे तुम्हाला मारलं. मॅडम, प्रूफ आहे.
नाही, मी सॉरी बोलते, सॉरी.
नाही मारत म्हणा. घेऊ सॉरी बोल.
मी पण सॉरी बोलली.
गुड. सॉरी बोल, सॉरी बोल.
मी नाही बोलणार.
तुझी कट्टी आहे मी. तुझ्याशी बत्ती आहे.
अरे बाप.
अरे बाप, अरे.
अयो, कशावर बसली. ये. आम्ही दोघी
बत्ती.
बट्टी बट्टी बट्टी. आपण तिच्याशी पण बट्टी घेऊया.
नाही, कट्टी.
जब तक उसका मूड ठीक नहीं होगा तब तक कट्टी.
बट्टी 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 बट्टी. ये.
ये.